प्रवीण माने यांनी आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी सागर या बंगल्यावरती जाऊन सदिच्छा भेट घेतलेली आहे. प्रवीण माने हे भाजपामध्ये प्रवेश करणार ही चर्चा विधानसभेचा निकाल लागल्याच्या दिवसापासून होत्या आणि त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांचे जवळचे सहकारी असतील, हे वारंवार तशा प्रकारचे क्लू देत होते. आणि आज प्रवीण माने यांनी आपले सहकारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मयूर पाटील आणि ज्या मयूर पाटलांनी त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साथ दिली, त्यांचा बाजू भक्कमपणे लावून धरली. येणाऱ्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे इंदापूर तालुक्यामध्ये येऊन जर प्रवीण माने यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला तर नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रचंड अशा बहुमताने महायुती सत्तेवरती आली. आज भारतीय जनता पार्टीमध्ये विधानसभेच्या निकालानंतर प्रवेश करण्यासाठी अत्यंत मोठ्या प्रमाणावरती भाऊगर्दी झालेली आहे आणि याच अनुषंगाने आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी अक्षय यादव, आपण पाहत आहात MAHA 24 TAAS. मित्रांनो, MAHA 24 TAASच्या माध्यमातून आपण नवनवीन घडामोडी आपल्यापर्यंत घेऊन येत असतो आणि महाराष्ट्रामध्ये असेल किंवा पुणे जिल्ह्यामध्ये आसपासच्या परिसरामध्ये ज्या काही घडामोडी आहेत त्या घडामोडीचे अपडेट आपल्यापर्यंत आपण घेऊन येत असतो. म्हणून आपलं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचतील. विधानसभेच्या निवडणुका अगदी रंगतदार पद्धतीने आणि चुरशीच्या महाराष्ट्राच्या इतिहासात कधी नव्हे त्या 6 पक्षामध्ये निवडणूक लढल्या गेल्या. प्रमुख 2 पक्षांचे विभाजन झाल्यानंतर किंवा पक्षफुटीनंतर महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम एकाच नावाचे दोन दोन पक्ष दोन गटामध्ये रूपांतरित झाले आणि त्या सर्व पक्षांनी विधानसभेमध्ये ताकदीने निवडणूक लढल्या. प्रामुख्याने इंदापूर विधानसभेचा जर विचार करायचा झाला तर या इंदापूर विधानसभेच्या अनुषंगाने प्रामुख्याने इंदापूर विधानसभेमध्ये तिरंगी लढत झाली आणि या तिरंगी लढतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार दत्तात्रय भरणे, जे सद्यस्थितीला क्रीडा मंत्री आहेत, कॅबिनेट मंत्री आहेत, आणि परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार प्रवीण माने प्रवीण माने यांनी प्रामुख्याने या निवडणुकीमध्ये चर्चेचा विषय राहिले आणि प्रवीण माने यांनी इंदापूर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 37,917 मतं पहिल्यांदाच ते उभा राहिले आणि नवीन चेहरा असताना देखील त्यांच्या पाठीमागे कोणताही खंबीर चेहरा नसताना त्यांनी स्वतःचा चेहरा जनतेसमोर मांडला आणि जनतेने त्यांना साधारणतः 38,000 मतं एवढ्या मोठ्या प्रमाणात मताधिक्य त्यांना या विधानसभेमध्ये मिळालं. आणि हे चर्चा करण्यापाठीमागचं कारण म्हणजे प्रवीण माने यांनी आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शासकीय निवासस्थानी सागर या बंगल्यावरती जाऊन सदिच्छा भेट घेतलेली आहे. प्रवीण माने हे भाजपामध्ये प्रवेश करणार ही चर्चा विधानसभेचा निकाल लागल्याच्या दिवसापासून होत्या आणि त्यांचे कार्यकर्ते असतील, त्यांचे जवळचे सहकारी असतील, हे वारंवार तशा प्रकारचे क्लू देत होते. आणि आज प्रवीण माने यांनी आपले सहकारी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती मयूर पाटील आणि ज्या मयूर पाटलांनी त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साथ दिली, त्यांचा बाजू भक्कमपणे लावून धरली, प्रवीण माने, मयूर पाटील आणि राजेश जामदार या सर्वांनी मिळून सागर बंगल्यावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर प्रवीण माने यांच्या भाजपा पक्ष प्रवेशाची चर्चा अतिशय जोरदार पद्धतीने इंदापूर तालुक्यामध्ये आज रंगली होती. आणि याच चर्चेचा प्रामुख्याने सर्व प्रवीण माने यांचे सहकारी असतील, त्यांना मानणारे त्यांचे मित्र मंडळी असतील, या सर्वांच्या व्हॉट्सअप स्टेटसला आज एकच फोटो फिरत होता आणि तो म्हणजे प्रवीण माने यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना शंकराची एक मूर्ती भेट दिलेली, त्यांच्या सागर बंगल्यावरती भेट घेतलेला तो फोटो सर्वत्र प्रसिद्ध होत आहे आणि त्या फोटोमध्ये सर्वजण प्रवीण भैया माने यांना शुभेच्छा देत आहेत, शुभेच्छांचा वर्षाव करत आहेत. इनडायरेक्टली ते भाजप पक्ष प्रवेश करावा यासाठी ते मान्यता देत आहेत.
म्हणून येणाऱ्या काही दिवसांमध्ये पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, या सर्व निवडणुका, जिल्हा परिषदेच्या सर्व निवडणुका अगदी तोंडावरती असतानाच इंदापूर तालुक्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण घडामोडी घडायला सुरुवात झालेली आहे. कारण इंदापूर तालुक्यामध्ये प्रवीण माने यांच्या सारखा आश्वासक आणि प्रवीण माने यांच्या पथ्यावरती जर कोणती गोष्ट पडत असेल तर ती त्यांचं वय आहे मित्रांनो. कारण अतिशय तरुण वयामध्ये त्यांनी सुरुवातीचीच निवडणूक लढली आणि जवळपास 38,000 मताधिक्य त्यांनी या इंदापूर विधानसभेमध्ये मिळवलं आणि भारतीय जनता पार्टीला देखील तरुण आश्वासक चेहऱ्यांची आवश्यकता नक्कीच असते, हे आपल्याला त्यांच्या महाराष्ट्र पॅटर्न असेल किंवा केंद्रामधील पॅटर्न असेल यावरून आपल्याला वारंवार ते दिसून आलेलं आहे. म्हणून अर्थातच प्रवीण माने यांनी पक्ष प्रवेश केल्यानंतर भारतीय जनता पक्षाची ताकद ही इंदापूर तालुक्यामध्ये नक्कीच वाढणार आहे. म्हणजे आत्ता असणाऱ्या भारतीय जनता पक्षाची इंदापूर तालुक्यामध्ये ताकद नाही असं म्हणण्याचं बिलकुल कारण नाही. आता इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी बूथ लेवल पर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे त्यांचं. शहरामध्ये असेल किंवा इंदापूर ग्रामीणमध्ये असेल, त्यांचं अतिशय चांगल्या प्रकारे काम चालू आहे आणि भारतीय जनता पक्षाला मानणारे किंवा त्यांच्या आयडिओलॉजीला मानणारे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि पक्ष निष्ठा मनामध्ये ठेवून त्यांचं काम योग्य पद्धतीने चालू आहे. आणि त्यांच्या या चालू असलेल्या कार्याला प्रवीण माने यांची ताकद जर मिळाली तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी ही नक्कीच एक सशक्त पर्याय लोकांपुढे जाताना आपल्याला दिसणार आहे. कारण गल्लोगल्ली, गावोगावी आणि प्रत्येक बूथ पर्यंत भारतीय जनता पार्टीला मानणारा एक वर्ग तयार होत आहे आणि या वर्गाला जर एक आश्वासक चेहरा मिळाला तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीला इंदापूर असेल किंवा संपूर्ण देशामध्ये एक चांगलं भविष्य नक्कीच आहे. 100% भाजप हा जो त्यांचा नारा आहे त्याप्रमाणे ते प्रत्येक विधानसभेमध्ये आपल्या विचाराला मानणारा किंवा आपल्याला पक्ष वाढवणारा चेहरा ते नक्कीच शोधत असतात आणि त्याच अनुषंगाने प्रवीण माने हे इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष वाढीसाठी नक्कीच पोषक ठरणार आहेत. मध्यंतरी देवेंद्र फडणवीस हे ज्या वेळेस नरसिंगपूर या त्यांच्या कुलदैवताचा आशीर्वाद दर्शन घेण्यासाठी आलेले होते. त्यावेळेस देखील प्रवीण माने हे त्या ठिकाणी उपस्थित होते आणि विशेष म्हणजे त्याच दिवशी दौंडचे आमदार राहुल कुल हे इंदापूर या ठिकाणी स्थित असलेल्या सोनाई पॅलेसवरती हे जे प्रवीण मानेंचं निवासस्थान आहे त्या ठिकाणी राहुल कुल हे गेले होते. त्यांची चर्चा झाली असेल, बैठक झाली होती. त्याच्या पाठीमागे जे काही होतं ते आज आपल्याला प्रत्यक्षात दिसत आहे. आज प्रवीण माने यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतलेली आहे आणि याच्या पाठीमागे बऱ्याच गोष्टी दडलेल्या आहेत आणि हे समीकरण येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये कशा प्रकारे चालू घडामोडींमध्ये आता सध्या ज्या काही घडामोडी चालू आहेत, युती आघाड्याचं राजकारण आहे, कारण महायुतीमध्ये 3 पक्ष आहेत आणि प्रामुख्याने ज्या पक्षाचे आमदार कॅबिनेट मंत्री दत्तात्रय भरणे हे राष्ट्रवादीचे प्रमुख या ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस हा आत्ताच्या घडीला प्रमुख पक्ष आहे. सोबतच प्रवीण माने आणि भाजपा हे कॉम्बिनेशन कशा प्रकारे वर्कआउट होणार आहे, येणाऱ्या काळामध्ये ज्या काही नवनवीन अपडेट आहेत त्या आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच घेऊन येणार आहोत. मित्रांनो, या सर्व गोष्टी मागे एक नक्कीच आहे की प्रवीण माने यांना एक आश्वासक पक्षाची गरज आहे आणि त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाला देखील एक आश्वासक तरुण चेहरा इंदापूरमध्ये नक्कीच हवा असणार आहे. म्हणून या दोघांचे समीकरण आज ज्या सागर बंगल्यावरती बैठक झाली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत, कशा पद्धतीने ते समीकरण जुळून आलेलं आहे हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला नक्कीच दिसून येणार आहे. भविष्यामध्ये प्रवीण माने यांनी भाजपमध्ये प्रवेश केला तर आश्चर्य वाटून घ्यायची बिलकुल काळजी नाही, कारण जशी पावले त्यांची विधानसभेच्या निवडणूक झाल्यानंतर त्यांच्या सहकार्यांची पडत होती ते आज कुठेतरी प्रत्यक्षात गोष्टी घडून येण्याच्या दृष्टिकोनातून मार्गावरती आहेत आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे इंदापूर तालुक्यामध्ये येऊन जर प्रवीण माने यांचा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला तर आश्चर्य वाटून घेण्याची बिलकुलही गरज नाही, कारण प्रवीण माने हे शक्ती प्रदर्शन करण्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण त्यांचं मॅनेजमेंट हे नक्कीच पाहिलं असेल आणि त्यांचं पहिल्या निवडणुकीमध्ये जे मॅनेजमेंट प्रवीण माने त्यांच्या सहकाऱ्यांनी किंवा सोनाईचे संचालक असणारे सर्वेसर्वा असणारे दशरथ दादा माने असतील यांनी ज्या पद्धतीने सर्व मॅनेजमेंट जे काही गरजेचं आहे ते सर्व मॅनेजमेंट करण्यामध्ये ते यशस्वी ठरले होते आणि ते चर्चेचा विषय देखील इंदापूर तालुक्यामध्ये ठरलेले होते की नौका उमेदवार असून देखील प्रवीण माने यांनी जवळपास 38,000 मतं मिळवलेली आहेत. आणि ही गोष्ट भारतीय जनता पार्टी नक्कीच मित्रांनो विश्वासात किंवा त्या गोष्टीचा विचार नक्कीच येणाऱ्या काळामध्ये करेल पक्षवाढीसाठी. म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या आणि नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रवीण माने हे भारतीय जनता पक्षाला मजबूतीकरणाकडे घेऊन जाताना दिसले तर आश्चर्य वाटून घ्यायला बिलकुल आश्चर्य वाटून घेण्याची गरज नाही. प्रवीण माने यांना मानणारा एक वर्ग तयार झालेला आहे. सोनाईच्या माध्यमातून प्रवीण माने यांनी चांगले उपक्रम राबवलेले आहेत आणि सोनाई ग्रुपला मानणारा इंदापूर तालुक्यामध्ये वर्ग आहे आणि प्रवीण माने यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने मॅनेजमेंट केल्यामुळे त्यांना तो वर्ग जोडलेला आहे. विधानसभेमध्ये जे सहकारी होते त्यांचे, ते आज देखील त्यांच्या समवेत आहेत. ही त्यांची एक जमेची बाजू आहे. त्यांना कोणताही सहकारी सोडून गेल्याचं आजपर्यंत विधानसभेच्या निवडणुकीपासून दृश्यास आलेलं नाही आणि हे टीम सर्व एकत्र करण्यात त्यांना यश आलेलं आहे. आणि येणाऱ्या भविष्य काळामध्ये स्थानिक पातळीवरची भारतीय जनता पार्टीचं मत देखील विश्वासात घेतल्याशिवाय पक्षश्रेष्ठी पुढे जाण्याचा विचार करतील की नाही करतील हे येणारा काळच ठरवेल. परंतु आता सध्या भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकारी आहेत त्यांचं देखील काम अतिशय जोरात आणि चांगल्या पद्धतीने चालू आहे, याचा देखील तेवढाच अत्यंत महत्वाचा विचार केला पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये प्रवीण माने यांच्या भाजप पक्ष प्रवेशा संदर्भातील ज्या काही घडामोडी आहेत ते आम्ही आपल्यापर्यंत MAHA 24 TAASच्या माध्यमातून नक्कीच घेऊन येणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्या जर काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. MAHA 24 TAAS हे आपल्या हक्काचं प्लॅटफॉर्म आहे आणि आम्ही सत्य परिस्थितीवरती आधारित अशा गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न करत असतो. याच्यामध्ये निपक्षपातीपणे आपल्यापर्यंत गोष्टी पोहोचवण्याचा आमचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. चॅनल आमचं सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.